शिंदे गटात जाण्यासाठी आमिष दाखवली जात आहे. एक प्रकारे त्यांनी ऑपरेशन टायगरचा उल्लेख त्या ठिकाणी भाषणादरम्यान बोलताना केला. का अशा पद्धतीनं चालू आहे का?
आगे आगे होता है, देखो क्या क्या होता है अभी. आता ते बोलण्याचं हे आहे, परंतु आता पहा काय होते, आज मी सांगत नाही, पण न थोड्याच दिवसात तुम्हाला लक्षात येईल काय झालं.
पण ज्यावेळेस आमदार तिकडे गेले होते त्यावेळेस तुमची महत्वाची भूमिका होती. यावेळेस म्हणजे खासदारांचा गट फुटण्यासाठी तुम्ही तुमचा मोठा पुढाकार असू शकतो का?
आजच थोडी सांगणार आहे मी, आता पहा ना तुम्ही काय होणार आहे. थोड्या दिवसानं एकदम दिसेल तुम्हाला काय ते.
तर ऑपरेशन चालू आहे म्हणजे हे तर नक्की.
हा झालेलं आहे.
ऑपरेशन.
आता आम्ही सध्या वार्ड रूममध्ये ठेवलेलं आहे सध्या, बाहेर आणणार आहे,
अधिकृत व्हायचं.
अधिकृत व्हायचं आहे.